नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. मी प्रतीक करंजकर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल कोकणी वारसावर. तर मित्रांनो, आता कोकणात आपल्या शेतीची कामं सुरू झाली आहेत आणि आमच्या पेऱ्याची व्हिडिओ म्हणजे आमच्या घरातल्या पेऱ्याची व्हिडिओ तर मी यूट्यूब चॅनलला टाकली आहे, तुम्ही नक्की बघा. आणि आता मी इकडे गेला होता असाच फेरी माराया, तर तिकडं अं, एका दाढीत दोन जोड्या धरलेल्या आहेत. त्या कशा धरलेल्या आहेत ते दाखवतो तुम्हाला. आता सध्या तरी सगळी क ट्रॅक्टरनेच नांगरतात, त्यामुळं काय बैल हळूहळू लोकं काढतात, म्हणजे विकतात, ठेवत नाहीत. तर अशा आता ह्या वातावरणात एकाच दाढीत दोन जोड्या बघायला भेटतील तुम्हाला. आता तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवता. आणि इथं बाजूला नांगर आहे, ते तुम्हाला नांगराचा जरा पार्ट कुठला काय असतो, काय काय म्हणतात तो तुम्हाला दाखवतो थोडक्यात. आणि मग तिकडे जाऊया आणि मग तिकडे गेल्यावर तुम्हाला अं, त्या दोन जोड्या दाखवता आणि नांगरी दाखवता आणि कसा नांगरतात तो पण दाखवता. हा पुरा हा नांगर, ह्याला म्हणतात नुमन. ही नुमन अशी धरायची, ही मूठ अशी धरायला, ही नुमन एवढी नुमन, ही खुटी, हा आहे तो नांगर. इथं बिडी आहे, हे बघा इथं ही लोखंडाची, याला धरायला बिडी. आणि हा फाल, ही खुटावली, ह्याला साल पण म्हणतात, ही खुटी साल म्हणतात त्याला का. आणि हा एवढा लांब लचक आहे ना, हा ह्याला म्हणतात हिसाड, हिसाड म्हणतात. आणि हा बावल्या, या बावल्या पाडतात कारण का तो मधी जोकाड असतो ना, त्या जोकाडाला अं, बांधतात ना मधी हिसाड हा धरायला, इथं वरात बांधतात, वरात म्हणतात त्याला, ती रशीच असते, तिला वरात म्हणतात. आणि जोकाड तुम्हाला दाखवता, थांबा, जोकाड पण दाखवता. तर हा आहे जोकाड, हा बघा, हा ह्याला म्हणतात असा जोकाड. आमचा जोकाड नेली नाही घरात म्हणून हा दुसरा दाखवत आहे. ह्याला म्हणतात शिवूल, ह्याला शिवूल म्हणतात. आणि ही खुटी असते जोकाडाला, इथं हा बांधतात, आपला हिसाड असतो ना तो हिसाड बांधतात इथं, आणि ती वरात बांधतात. आणि तो ॲडजस्ट करता येतो लांब लचक, तो आता तिकडे गेला समजेल तुम्हाला, दाखवता. हा बघा, हा पण हिसाडच आहे, ह्याला असा ॲडजस्ट करतात तो, पुढं मागं आपण पाहिजे तसं करता येतो. हा म्हणतात ह्याला जोकाड आणि हिसाड नांगर, हा पुरा असा. ह्या बघा दोन दोन सोड्या एकाच दाढीत एकाच वेळेला. म्हणजे कसा हा वारा आहे ना, वाऱ्याला वारा पटापट होतो. वरा आणि तास म्हणतात, तास एक वरा आणि असं जास्त झालं ना का त्याला तास म्हणतात. म्हणजे हा तास, हा एक, हा एक पुरा तास झाला. ह्या तासाला आता गोल गोल फिरवतील आणि मग मधी हे करतील, म्हणजे कसं पाहिजे तसं आपण करू शकतो, त्या काय प्रश्न नाही.
हा बघा, हा मधी हा वारा पाडले ना, हा हा मधी वारा पाडले ना, हा बघा असा मधी वारा पाडले. तो बघा कसा वाऱ्याच्या बाजूला वारा पडतो. आणि हा झाला एक तास, तो घरातला नाही आपल्या शेतातला. आणि ह्या बाजूला पण आता एक दोन तास पडतील इथे मध्ये. इथे शेण आहे बघा, इथं इथनं एक सरळ असा एक तास पडेल. हा एक तास झाला, हा दुसरा तास, हा तिसरा तास असा.
हा आमचा परसावनाकडचा शेत, हा आमचा नाही, म्हणजे ही दाळ आमची नाही. ही बघा, ही डाळ परवा आमची पेरलेली, ही समोर काजू आणि ही डाळ परवा पेरलेली ना, तो भात आलाय बघा. हा बारीक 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 बारीक, हा बघा, हा बारीक बारीक असा भात आलाय. ही समोर आमची दाढ आणि हा साडा आणि खाली जी किनारी आहे ना, किनारी खाली अशी, तिला म्हणतात इकडं सरळ म्हणतात पाखरत. जे पाखरत जात आहे, कुठे जात आहे पाखरत. इथं करवंद बिरवंद आणाय आम्ही इकडे वरती आता पाखरत. आणि हा पुरा सडा, हा पुरा आहे ना तो सडा आहे. आणि आता इथं आपला भात पेरायला चालू आहे. असा ही अशी ही जोडी एकाच दाढीत पेरताना मी पण आता पहिला बघितला आहे. आणि आता बैल कमी आहेत म्हणताय ना, तुम्हाला सांगताय की बैल आता कोण ठेवतच नाही जास्त. तर इथं दोन दोन जोड्या आहेत एका जोड्यात, सॉरी एका दाढीत. इथं आता सगळीकडं ट्रॅक्टरच जातात, ट्रॅक्टरानं नांगरतात, ट्रॅक्टरानंच फोड करतात, ट्रॅक्टरनं ट्रॅक्टरानंच चिखल पडतात आणि ट्रॅक्टरानंच नाही, ट्रॅक्टरानं नाही माणसं लावतात, ट्रॅक्टर नाही लावत माणसं लावतात. ट्रॅक्टर लावतात तर काय आता टेक्नॉलॉजी एवढी वाढली आहे, पण ती टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी जागेवर बरी आहे. म्हणजे आपली परम पिढी जात शेतकरी काय शेत करायची पद्धत आहे ती एका ठिकाणी हो. आता काय बोलायचा, माणूस विकास पण करतोय आणि एका बाजूला खचत पण चालला आहे. आता काय इथं काय ट्रॅक्टरचं काय ऑइल बिल पडला तर काय ती तिथं काय एवढा म्हणतात ना नापीक होते थोडी थोडी जमीन. ऑइल बिल काय चांगला असतो का शेताला? हे गुरा गुरांचा शेण आणि मूत काय तो आपल्या खतच असतो भातासाठी. काय हाय ज्याची त्याची मर्जी, आता काय म्हणतात, कोण नांगर धरतो, कोण आता ट्रॅक्टर धरतो. पण माझ्या मते तरी अशी हीच करावी ऑर्गॅनिक फार्मिंग, म्हणजेच आपली परम पिढी जात परंपरा नांगराची धरणाची तशी. तशाने जर जमीन कशी कस राहतो जमिनीचा, नाही तर कस निघून जातो शाप, असं होतं हो. बाकी काय, बाकी बाकी बेस.
मला बोललो ना तिसरा तास, तो हा तिसरा तास, हा बघा, हा तिसरा तास इथला. इकडचा तास आता त्या तिसऱ्या तासान म्हणजे मिळवून टाकतील आता, म्हणजेच कवर करतील. हा बघा, त्या तिकडनं येतील बैल घेऊन, आता इकडनं येतील, आता हळूहळू इकडचा वाढत जाईल आणि इकडचं कमी होत जाईल.
मधला तास कमी होत जाईल.
हम्म.
एक कमी होतो, एक वाढत जाईल. दुसरं दोन्ही सेम होतात.
हो.
हे लहान पोरं आहेत अजून,
हम्म.
रेडकांची लहान पोरं आहेत अजून, आता शिकवता त्यांना.
पाडं आहेत ना ते, होय काय?
हो,
तर आपल्या बैलांसारखं शिकवत नाहीत, आपल्या बैलांसारखं
नाही ते यांच्या पाठीमागे जातात मग ते कसे बैलांसारखं मारामारी जास्त करत नाही.
शांत असतात ना,
हां, शांत असं, पण ते शिकवायला लागते.
शिकवायचं सगळ्यांनाच लागते हो.
बैल लोक जरा मारामारी जास्त करतात, बैल मारामारी जास्त करतात.
जास्त बैलांसारखं तापट नाही ना जास्त,
तसे हे नाही.
बैलांसारखं तापट नाही ना जास्त, शांत.
हां, पाण्याची जास्त गरज आहे, पाण्यामध्ये बसायला लागतो.
हो, पाण्याची जास्त गरज असते ना.
तसं वाजले पण जास्त ना, त्याच्यामुळे कंटाळा
हो, ऊन आला वर डोक्यावर आला.
त्याच्यामुळं कंटाळा येते. एक वाजला
नाही, एक नाही वाजलाय, छे नाही नाही, सहा पावणे बारा, पावणे बारा झाला.
नाही का काय
हे आत फिर, फिर आत, फिर आत, हो आतो आतो हो आत आतो आतो, वड वड त्याला वड.
हे आत वड
हा बघा, हा तास आहे ना, हा चुकवला नाही पाहिजे. हा हा वरा, हा पहिला वरा पडतो, ते त्यांच्या वराच्या बाजूला यांचा वरा पडतो, आणि हा तास चुकवायचा नाही.
काय पुढं
तास चुकला का चुकला मग
म्हणजे पडला नाही.
जोकाडात अंगा टाकला अशी.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या दोन जोड्या कशा धरलीन अं, आपल्या दाढीत ते तुम्ही बघितलं असाल. आणि आता सध्या तरी सगळीकडं ट्रॅक्टरचा जमाना आला आहे, त्यामुळे बैल तर कमीच दिसतात. आणि त्यात पण एकाच दाढीत दोन जोड्या धरली नाहीत पटकन दाढी व्हायला, कारण का मोठ्या दाढी तिकडं, तर त्यासाठी दोन जोड्या धरली नव्हत्या. ते कशा धरलीन, कशा नांगरलीन आणि नांगर कसा असतो आणि नांगराचे जे भाग असतात आमच्याकडं त्याला काय काय म्हणतात तुम्हाला सांगितलं, मूठ, हिसाड, परत शिवूल, जोकाड. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या कोकणी वारस या यूट्यूब चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढची जी शेतीची कामं आहेत ती हळूहळू मी आपल्या यूट्यूब चॅनलला टाकत जाईन त्या व्हिडिओ शेतीच्या कामांची, ते आपण नक्की बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.